आज आपण बनवणार आहोत नाश्त्याकरता पोहे. मी पोहे घेऊन स्वच्छ धुवून घेतले. पोह्याकरता लागणारं साहित्य, मी चार मिरच्या कट बारीक कट करून घेतल्या, एक कांदा कट करून घेतला, कढीपत्ता, कोथिंबीर. पोह्याकरता थोडे शेंगदाणे घेतले, ते आपण तळून घेणार आहोत. कढई गरम झालेली आहे, आपण तेल टाकून घेऊ. तेल गरम झालेलं आहे, शेंगदाणे आपण टाकून घेऊया. शेंगदाणे फ्राय करून घेऊ. शेंगदाणे लाल झालेले आहे, आता ते मी काढून घेते. एक कांदा चिरलेला होता, तो कांदा टाकून घेऊया. मिरची आणि कढीपत्ता टाकून घेऊ. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. थोडी हळद टाकून घेऊ. छान प्रकारे मिक्स करून घेऊया. भिजवलेले पोहे टाकून घेऊ. पोहे पण छान प्रकारे मिक्स करून घेऊ आपण. बघा, पोहे चांगल्या प्रकारे मिक्स केलेले आहेत. आता त्याच्यात कोथिंबीर टाकून देऊ. खाण्याकरता आपले पोहे तयार आहेत. बघा, मी शेंगदाणे तळलेले होते, त्याच्यात आपण मीठ टाकून घेऊया थोडं. थोडी मिरची पावडर टाकून घेऊ. आणि मिक्स करून घेऊया.